CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर विधानसभामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मेळावा गाजत आहे चर्चेचा विषय. सावनेर विधानसभेतील तालुका कळमेश्वर येथील गोंडखैरी जिल्हा परिषद सर्कलचा लाडकी बहीण योजना मेळावा कार्यक्रम शिरभाते सभागृह कळमेश्वर येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला 2000पेक्षा जास्त महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन उर्मिला पाल यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर पोद्दार, श्री मनोहर कुंभारे, इमेश्वर यावलकर, दिलीप धोटे, शैलेंद्र असोले, प्रमोद हत्ती, अजय वाटकर, सौ मीनाताई तायवाडे, श्रीमती प्रगतीताई मंडलसह इतर नेते मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोलपुरीसह कॅमेरामन प्रवीण धरममाळी.
मी तुमचा एवढ्या भरभरून मेळावे बघते सावनेर विधानसभेमध्ये, कुठेतरी दहशत संपत आहे. आणि हे दहशत कोण संपवतं? कोण कोण संपवू शकतं? समोर काय आहे? आता पितृपक्ष सुरू आहे ना, ते संपल्यावर चिकन मटण खायचे दिवस आहे. नंतर काय आहे? काय आहे? मी आधीच बोलली की संवाद साधणार आहे. काय आहे नंतर? मग नवरात्रामध्ये आपल्या शक्ती कोणत्या जागृत होतात? कोणत्या? नवदुर्गेच्या. मग नवरात्र संपल्यावर दहाव्या दिवशी काय असतं? काय असतं? दसऱ्या दिवशी आपण काय करतो? काय करतो? रावणाला जाळतो का? पक्का? आजी जाळतो ना? आजी? मग दहाव्या दिवशी आपण रावणाला जाळतो, बरोबर? तेच काम आपल्याला या सावनेर विधानसभेमध्ये करायचं आहे. करायचं आहे? नक्की? या गोंडखैरी सर्कलच्या भव्य लाभार्थी मेळाव्याला उपस्थित लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आदरणीय माझे मोठे बंधू मनोहररावजी कुंभारे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आदरणीय मीनाताई तायवाडे, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र रोहित मुसळे, त्याचप्रमाणे प्रमोद भाऊ, संजय निराधार गांधीचे जे आजी लोक तुम्हाला 1500 रुपये येते त्याचे अध्यक्ष आदरणीय वाटकरजी, आपले भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष आदरणीय माझे मोठे बंधू संदीपजी उपाध्याय, माझ्या मोठ्या ताई भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या महामंत्री आदरणीय प्रगती मंडल, त्याचप्रमाणे आसुले दादा, चौधरी दादा, माजी आजी सरपंच, सर्वच आता अतिशय चांगलं माझ्या आधी भाषण करून गेले असे दिलीपरावजी धोटे आणि माझ्या समोर बसलेल्या आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा. 15 वर्ष झाले, बरोबर ना? बँकेमध्ये.